जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. मी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री: शिंदे. महायुतीतील तिन्ही पक्षाचे नेते एकत्र बसून निर्णय घेण्याचा दावा. अंगातील ताप झटकून काळजीवाहू मुख्यमंत्री मुंबईत परतले. पराभव झाला लाडक्या बहिणीमुळे, चर्चा मात्र हिंदुत्व अन् गटबाजीचीच. पाणी, आरोग्य, रस्ते, शिक्षण, दळणवळणाचे मुद्दे चर्चेतून गायब. काश्मिरी पंडितांकडून सोसायटीची प्रथमच नोंदणी, पाचशे कुटुंबे राहणार. पस्तीस वर्षांनंतर पुनर्वसनासाठी स्वतःहून पुढाकार. किनवटमध्ये मतदान वाढल्याचा आक्षेप, फेरमतमोजणीसाठी अर्ज. शरद पवार गटाचे पराभूत उमेदवार प्रा. नाईक यांनी भरले चार पॉईंट चोवीस लाखांचे शुल्क. महायुतीचा राज्यभरात जागांचा टक्का वाढल्यामुळे छत्रपती संभाजीनगरमधील मंत्रिपदे घटण्याची चिन्हे. सील केलेली ईव्हीएम पुन्हा काढावी लागणार, फेरपडताळणीचे ईव्हीएम उमेदवार सांगणार. जळगावमध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या. जिल्ह्यात दहा महिन्यांत एकशे सदोतीस शेतकऱ्यांनी जीवनयात्रा संपवली. कडाक्याच्या थंडीमुळे भाजीपाला कडाडला. शेवगा पाचशे रुपये किलो तर कढीपत्ता शंभर रुपये किलो.